वीज कंपनीशी संबंधित असलेल्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार, माजी खासदार, जिल्हाध्यक्ष यांनी पत्र देऊनही 5 महिने कामासाठी टाळाटाळ करणाऱ्या वीज कंपनीच्या मुजोर अधिकाऱ्यांची मुजोरी उतरवत भाजपा पदाधिकाऱ्यांकडून वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत जनतेचे कामच होत नसेल आणि पैशाची मागणी होत असेल तर या अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसण्याचा काहीच अधिकार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. गेल्या आठवड्याभरापासून धुळे शहरामध्ये अवकाळी पावसामुळे विजेचे खांब व वीज तारा लोंबकळण्याच्या घटना घडल्या आहे. सामान्य नागरिकांच्या घराचे वीज मीटर व इतर समस्यांची तक्रार देऊनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने या समस्या भाजपा पदाधिकाऱ्यांकडे मांडण्यात आल्या. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी पत्र देऊनही काम करण्यास टाळाटाळ होत असल्याने भाजपा पदाधिकाऱ्यांनी संतप्त होत वीज कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न केला. भाजपा पदाधिकाऱ्यांचं आक्रमक रूप पाहून वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर काम मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी भाजपाच्या माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, उमा कोळवले, मोहिनी धात्रक यांच्यासह भागवत चितळकर, महादेव परदेशी, पंकज धात्रक, सुहास अंपळकर, प्रकाश उबाळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका. प्रभाग क्रमांक 11मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSEBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना 2 महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला ओलांडले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही.
हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSEB मध्ये येऊन येऊन थकतात. MSEBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चकरा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बरेच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात. धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही 4-4 महिने 6-6 महिने त्यांना चक्रा घालाव्या लागतात. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे, याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही या पुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी सर्वांना ते मला आश्वासन म्हणजे सांगितलं. आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.
सांगा नाव. DD Bhamre, कार्यकारी अभियंता, धुळे ग्रामीण विभाग. आज एका दिवसासाठी माझ्याकडे अधीक्षक अभियंता या पदाचा कार्यभार आलेला आहे, अतिरिक्त कार्यभार आहे. तर आपल्याला आज जे निवेदन प्राप्त झालेले आहे भारतीय जनता पार्टीकडून, त्यांच्यात अनुप अग्रवाल सर, आमदार साहेब धुळे यांनी जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनात जे स्पॉट त्यांनी दिलेलं आहे व सांगितलेलं आहे त्या स्पॉटचं काम आजच्या आज आमचे जे ठेकेदार आहेत इंद्रजित म्हणून, ते आजच्या आज ते काम पूर्ण करून देणार आहेत आणि जे काही दोषी कर्मचारी असतील त्याच्यावरती योग्य ती कारवाई प्रशासनातर्फे करण्यात येईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.